पुन्हा आज अन्नपूर्णा. साडे अकरा बारा वाजले. वेळ नाश्त्याची पण नाही आणि जेवणाची पण. पण जेवायचं ठरवलं आहे. आत्ता नाश्ता केला तर जेवणार काय? पण मग नाश्त्याचे सुद्धा पदार्थ खाल्ले आणि जेवलो पण. अदितीचा मसाला डोसा आणि नंतर शेजवान राईस. किमूची आवडती डिश कोबी मंचुरियन. मंदार डाळ भात म्हणजे राईस आणि डाळ फ्राय. दरवेळेला जेवल्यानंतर शूटिंगचं लक्षात येतं. काल रात्री जेवायसाठी इथं आलो होतो. आजूबाजूचा परिसर इथं खूप छान आहे. किमिया आणि मंदार झाडाखाली छान बसली निवांतपणे. मग कसं काय कोबी मंचुरियन? दोन दोन दिवस कोबी मंचुरियन खाते. मग एवढे दिवस नाही, आम्ही पण कोबी मंचुरियन खाल्ले नाही किती दिवस. आता मस्त जेवलोय. हॉटेलवरती जाऊन झोपायचं आणि थोडं ऊन कमी झालं की देवगिरीचा किल्ला पाहायला निघायचं. संध्याकाळचे चार वाजले आणि आम्ही चाललोय देवगिरीचा किल्ला पाहायला. कुठं कोण कोण दिसतंय बघा, दिसतायत ना सगळे? हा दिसतायत वाटतं बहुतेक.
सगळ्यांनी झोपा पूर्ण केल्या सकाळपासून आहेत
होय, आता फ्रेश झालेलं आहे त्याच्या
किल्ला चढण्यासाठी.
समोर दिसतोय तो देवगिरीचा किल्ला. कालही या रस्त्यावरून आम्ही गेलो होतो, सकाळीही गेलो होतो. सकाळी जेवणासाठी अन्नपूर्णामध्ये आणि काल एलोराच्या केव्स बघण्यासाठी. मी पार्किंगमध्ये येतोय. पार्किंग बऱ्यापैकी फुल आहे. गाडी लावण्यासाठी जागा शोधावी लागली. वरती जायच्या अगोदर नाश्ता किंवा ज्यूस प्यायचा असं मंदारचं म्हणणं आहे. मग आणि हे काय आहे, हे काय आहे? मग वडापाव एक. सगळे बटाटा वडा खाण्यात मग्न आहेत.
मीठ कमी आहे. हो, बरोबर आहे.
ते म्हणाले, विचारलं तर म्हणतो. आणि गौरी ज्यूस पिते. मंदारने ज्यूस सांगितलाय आणि बटाटा वडा.
वडा पण गरम होता.
ते म्हणतात नमक कम डालते.
भाई एक वडा बरं होता गरम झाला. आणि पुन्हा पाहिजे वडा खावा का?
ऑनलाईन तिकीट काढलं आणि किल्ल्याच्या आत आलो. सहा वाजता दरवाजे बंद होणार याची त्यांनी कल्पना दिली. आता वाजलेत साडेचार.
वर्ष सुमारे तेराशे सत्तावीस इसवी सन. सुलतान मोहम्मद बिन तुघलक यांनी दिल्ली इथून आपली राजधानी देवगिरी इथं हलवण्याचा निर्णय घेतला. त्याचा उद्देश होता दक्षिण भारतावरती प्रभावीपणे नियंत्रण ठेवणं. देवगिरी हे दिल्ली आणि दक्षिणेकडील राज्यांच्या मध्यभागी होतं आणि मुघल आक्रमणापासून दिल्लीचं संरक्षण करणं. पण प्रत्यक्षात झालं असं, तुघलकानं केवळ राजेशाही दरबारच नाही तर दिल्लीची संपूर्ण लोकसंख्या देवगिरीला स्थलांतरित करण्याचा आदेश दिला. हे अत्यंत क्रूर आणि व्यवहाराला धरून नव्हते. आम्ही चाललोय आता या किल्ल्यातील भारत माता मंदिरकडं. सध्या जे मंदिर आहे ती मूळ रचना यदुवंशी राजाच्या काळात बांधलेलं एक भव्य हेमाडपंथी हिंदू मंदिर होतं. हे मंदिर कोणत्या देवतेचं होतं याबद्दल निश्चित माहिती नसली तरी ते शिव किंवा शक्ती देवतेचं असावं असं मानलं जातं. मोहम्मद बिन तुघलक यानं देवगिरी ताब्यात घेतली तेव्हा अनेक हिंदू वास्तूंचं रूपांतर करण्यात आलं. हेमाडपंथी मंदिराचं रूपांतर मशिदीत करण्यात आलं. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर ऐतिहासिक स्थळाच्या जीर्णोद्धाराचे आणि संरक्षणाचे काम सुरू झालं. सध्याचं भारत माता मंदिर हे स्वातंत्र्यानंतर या ठिकाणी मध्यवर्ती भागात रूपांतर करून राष्ट्रवादाचे प्रतीक म्हणून उभं करण्यात आलं आहे. या मंदिरामध्ये भारत मातेची मूर्ती स्थापित केलेली आहे आणि हे ठिकाण राष्ट्रभक्तीचे केंद्र म्हणून ओळखलं जातं. आता पुन्हा वेड्या मोहम्मदाच्या गोष्टीकडं. हजारो लोक दिल्ली ते दौलताबाद सुमारे अकराशे किलोमीटर चालून या लांब प्रवासात भूक, तहान आणि थकव्यामुळे मरण पावले. दौलताबादल्या पाणी आणि हवामान त्यांच्यासाठी योग्यही नव्हतं, त्यामुळे हा प्रयोग पूर्णपणे अपयशी ठरला. हा निर्णय दक्षिणेकडील बंडखोरीवरती नियंत्रण ठेवू शकला नाही आणि उत्तरेकडील सीमा सुरक्षित ठेवण्यात अयशस्वी ठरला. सुमारे दोन वर्षानंतर तुघलकाने हा निर्णय मागे घेतला आणि पुन्हा राजधानी दिल्लीला परत नेली. परत येण्याच्या प्रवासातही लोकांचे प्रचंड हाल झाले. तुघलकाचे असे बरेचसे निर्णय चुकीचे ठरले, त्यामुळं त्याला वेडा महमद असंही म्हटलं जातं. हा देवगिरीचा किल्ला यादवांनी बांधला आहे. विशेषतः यादव वंशातील राजा भिला पाचवा यांनी अकराशे सत्याऐंशीच्या सुमारास हा किल्ला बांधल्याचा इतिहासात उल्लेख आहे. नंतर हा किल्ला यादव, खिलजी, तुघलक, बहमनी, मोगल आणि मराठे अशा अनेक राजवटींच्या ताब्यात गेला. आता आम्हाला खंदक ओलांडायचं आहे. त्यावरती एक लोखंडी पूल उभा केला आहे.
खंदकाच्या एका बाजूला हिरवं पाणी दिसतं आणि लोकांनी बराच त्याच्यात कचरा टाकलाय. कचरा म्हणजे बाटल्या फेकल्यात. आणि दुसऱ्या बाजूला स्वच्छ पाणी दिसतं. हे पाणी पावसाचं साठलेलं पाणी आहे. याला जिवंत झरे नसावे. दुसऱ्या बाजूला लोकांनी टाकलेल्या बाटल्यांचा खच पडलाय. खंदकात जाण्यासाठी हा मार्ग असावा, तो सध्या बंद केलाय. आता आम्ही अंधेरी मार्गातून जाणार आहोत. आता या मार्गावरती अंधार नाही, लाईट्स आहेत. खूप वर्षापूर्वी, तेव्हा मी आठ नऊ वर्षाचा असेन, त्यावेळेला हा अंधेरी मार्ग दाखवण्यासाठी इथे एक मशालधारी माणूस उभा असायचा. त्याला थोडेफार पैसे द्यायचे, मग तो मशाल पेटवायचा आणि हा मार्ग दाखवायचा. देवगिरी किल्ल्याचा हायलाईट म्हणजे हा अंधारी गुंतागुंतीचा भुलभुलैया. या मार्गात प्रकाशाशिवाय आत शिरलात तर बाहेरचा रस्ता शोधणं जवळपास अशक्य. शत्रूला आपण नेमकं कुठं जायचं तेच समजायचं नाही. इथं लाईट्स आहेत म्हणून बरं आहे, नाहीतर चुकून दुसरीकडेच जायचो. खूप वेडेवाकडे मार्ग आहेत. हे परत येता येईल ना? <laughs> आपणच पोचू.
त्याला तुला काय आहे रस्ता आहे. लाईट लावली आहे काय? लाईट लावली आहे.
परत त्याच लाईटने परत परत तिथंच परत.
ए नानी कुठे आहे? नानी जाऊ
नानीला टॉर्च आहे,
भूल भुलैया आहे तू.
टॉर्च पेटव इकडे बघू.
इकडे खाल्लं पण बसतात छेले. काय वाट.
आपण वरतीच जातो का डायरेक्ट?
चला
नाही, आता इथून तुम्ही वर गेले ना, हा पहिलं स्टेप आहे. परत अजून एक भुलभुलैया गेले, दुसरी स्टेप आहे. त्यानंतर एकदम वर
अजून चार पाच स्टेप आहे.
चार पाच.
लाईट बंद करा जरा, लाईट बंद करा. सरते शेवटी स्वतःनं गड जिंकलेलं आहे आणि <laughs> पहिली स्टेप तरी जिंकलेली आहे. आता पुढचे स्टेप्स आम्ही काय करणार नाही आहोत. <laughs> इथपर्यंत वर येऊ की नाही याची शंका होती, पण सरसे शेवटी आम्ही आलेलो आहोत इथं.
संध्याकाळचे झालेत पाच वीस. वरती जायचा प्लॅन चाललाय, बघूया सक्सेसफुल होतो का, कारण सहा वाजता बंद होणार.
मंदार कॉमेंट्री मोठ्यानं.
आता आम्ही गड जिंकलेला आहोत. हायेस्ट पॉईंटला आम्ही अंधेऱ्या मार्गातून पार करून, भुलभुलैया पार करून आम्ही आलोय आता गडावर. आणि आम्ही गड जिंकलाय, बरोबर ना? माझ्याबरोबर पिकुने पण जिंकलाय, अडे जिंकलाय, गौरीने जिंकलाय, पण जिंकलाय गड.
गौ. ना- नाणीचं महत्वाचं होतं.
मागे नानू आहे, त्यांनी पण जिंकलाय.
बोलू दे.
हाताची साईडला मोठ्या सुटायची आणि अशी डायरेक्ट हलून हलून लोकांपेक्षा खाली खाली यायची, खूप खूप अशी चढायची, वरती यायची. आपल्या आपल्या जवळ जायला तो आपण गेलो ना त्याच्या फिरायची, झोपायची, सकाळी उठायची, मग लोक येणार तिकडे, मग ती दोडे पण उठायची ना. आपण आलो तर ती लोक आता उठली नाही आहे या पाण्यात, हे पाण्यात जाते आणि लोक त्या पाण्यात बघतात मग जडतात. आता
गौरी, तू गड जिंकलास का? मग ये जिंकला.
समोर दिसतोय तो किल्ल्याच्या बाजूला असलेला खंदक. वर जायचं प्लॅनिंग चाललंय, बघूया किती यशस्वी होतो तो.